रत्नागिरीमधील चंपक मैदान परिसरात वैद्यकीय परिचारिकेवरती झालेल्या अत्याचार प्रकरणी रत्नागिरी पोलीस पूर्ण तपासाच्या जवळ पोहोचले असून या घटनेचे चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झाल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी म्हटलंय. तसेच रत्नागिरी शहर हे मुली आणि महिलांसाठी सुरक्षितच आहे, कुणालाही घाबरण्याची गरज नाही असं मत देखील रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी यावेळेस व्यक्त केलंय. या प्रकरणी पोलिसांनी व्हॉट्सअप कंपनीकडे कॉल लॉगची मागणी केली असून येत्या 2 दिवसात सत्य समोर येणार असल्याचं कुलकर्णी म्हणाले. पीडित युवतीची वैद्यकीय चाचणी पाठवण्यात आलेल्या लॅबशी संपर्क करून वैद्यकीय अहवाल लवकरात लवकर पाठवण्याबाबत सांगण्यात आलंय. या प्रकरणाचा सर्व अंगांनी तपास करून टेक्निकल डाटा मिळाल्यावरती 2 दिवसात या प्रकरणाचा छडा लागणार असल्याचं देखील त्यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. तर रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल काही दिवसांमध्ये यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असले तरी देखील रत्नागिरी शहरातील नागरिक मदतीसाठी धावणारे आहेत. पीडितांना मदत मिळण्यासाठी पोलीस विभागाच्या 112 या सेवेमुळे 10 ते 15 मिनिटांमध्ये मदत मिळत असल्याने ते महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. तसेच शहरातील शाळा, कॉलेजेस या ठिकाणी दामिनी पथकाची गस्त सुरू असून त्यांच्याकडून महिलांच्या सुरक्षिततेसाठी समुपदेशन केलं जात आहे. पोलीस विभागाच्या 5 मोबाईल वाहने सतत कार्यरत असून 15 कर्मचारी आणि वाहतूक पोलीस रात्री गस्त घालत असतात. त्यामुळे नागरिकांनी घाबरण्याचं कारण नसून रत्नागिरी शहर सुरक्षितच आहे असं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे म्हणाले.